वाजली जोडी सुटली. हे बकरिया, सुरुवातीला ड्रायव्हर मात्र पळतोय. बघा एका ड्रायव्हरने किती जोड्या पळवाव्या मी नेहमी सांगत. हे पप्पिया
जोडी चल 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 देवा जाऊ दे. घे हरण्याला आतमध्ये घे, हरण्याला आतमध्ये घे, घे हरण्याला आतमध्ये येऊ दे जोरात. वाढव वाढव हरण्याला वाढव मारून. हरण्या कमी पडतो बघ कर्नाटकी बरोबर बोलतोय पाखऱ्या. घे येऊ दे आतमध्ये हरण्याला, उठव उठव येऊ दे पुढं. आला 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 आला.
सोळा पंधरा
कमी वयामध्ये या साहिल बनेनं आपलं कौशल्य दाखवलंय मित्रांनो. तो साहिल बने हेच सन्या. जबरदस्त जबरदस्त या ठिकाणी नाद करायचा नाही. जबरदस्त जोडी धावताना आपण पाहतोय.
सोळा बावन्न.
परशुराम बघू हडपडे ओमकार. हो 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 आवरा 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 ओमकार आवर.
जबरदस्त राजा नाद करायचा नाही या ठिकाणी. जबरदस्त आतल्या बैलाची ताकद बघा. रुपये जिल्ह्याचा कर्नाटकचा पावलं उचलायला पाहिजे. आज घरेलू मैदानावर दाखवून दिला पाहिजे आपला जलवा. मित्रा जोरात चालायला पाहिजे, नाद नाही करायचा या ठिकाणी. राजा सध्याची जोडी धावताना आपण पाहतोय.
सोळा एकोणसत्तर.
झाले जोरात. चल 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 घे आतमध्ये घे आतमध्ये.
हे सोन्या, जाऊ द्या जोरात. सोन्या आणि शिवाची जोडी आहे, जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज मात्र गती एकदम मंदावण्यासारखी वाटतेय. बघूया रामू होणे अजून गती वाढवू नका, वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी जोडी येते. पंधरा एकोणनव्वद.
अरे हा काय जाऊ दे जोरात. चल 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 घे पुढा घे पुढा. बाहेरच्या बैलाला सेफ वर केले. आतला का कमी पडतोय? हा का का नाराज काय तो? वाटव वाढव त्याला वाढव.
आतला नुसता कमी नाही पडत, त्याला ढकलायला लागते.
हा बाहेरचा बैल चांगला, मागाचा पण बाहेर तुरबवकराचा बाहेरचा बैल चांगला होता.
वीस नव्याण्णव. स्वप्नील गुरु आरवली वाले आपण जोड्या.
सूर्यदादा जाऊ दे, जाऊ दे, सुंदर पळते जोडी बघूया या ठिकाणी. सूर्यदादाचा कस लागणार आहे मित्रांनो. अप्रतिम जॅकी आहे, नांदगावचा सुपुत्र. जोड्या तेज तर्रार पळवण्यामध्ये हुशार कामगिरी करणारा असा हा जॅकी आहे. बघूया अंतिम टप्प्यामध्ये जोडी.
लांडा बैल बघा कसा पळतोय. सोळा अठ्ठेचाळीस.
बाबले चल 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 घे पुढा घे पुढा घे पुढा घे पुढा. हा वाढव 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 आता वाढव. चल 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 चल.
सागरचा नाद करायचा नाही या ठिकाणी. बाबल्याची पावलं उचलायला पाहिजे. अंतिम रेषेत मिळते जोडी बघूया.
सोळा चार.
हे शिवा नाद करायचा नाही या ठिकाणी. छोट्या दादाचा आणि खऱ्या अर्थानं कॅप्टन शिवाचा. चल, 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 चल. छोट्या पावलं उचलायला पाहिजे. अप्रतिम पळणारी जोडी आहे.
वाढव वाढव वाढव. हे शिवा, चल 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 चल. अंतिम टप्प्यात या ठिकाणी परत एकदा सतरा झिरो एक.
चल रायो, नाद करायचा नाही. चल बारक्या. जबरदस्त जोडी या ठिकाणी. ताळमेळ थोडासा बिघडला जातो. आणखी वेगवान व्हायला पाहिजे या ठिकाणी. पहिला पल्ला पार करतोय, दुसऱ्या पत्तानावर जातोय. बघूया या ठिकाणी वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे आणखी. वा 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 वा, थोडासा कमी पडतोय.
ओंकार बघा बैलाने कसा पिकअप घेतलाय. हा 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 फिरो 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 ओंकार, वाढव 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 वाढव. चल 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 चल. आली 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 आली. हा शाबास ओंकार, तेरा सत्याहत्तर.
तर आम्हाला बैलांची नावं सांगा. हो स्टेजवरती अरे छत्र्या तुमच्या आम्हाला काय छत्र्यात दिसतायत पुढं.
ए बाबांनो, छत्र्या बंद करा. स्टेजच्या पुढे असणारे छत्र्या बंद करा, कारण तुम्ही अर्धे छायेत आहे.
जोडी उशिरा पिकअप घेते पण रॅलिंगला बैल घासून जातोय, कार्यकर्ते सांगतायत जोडी बाद आहे.
सूरज दादा किती नाद करायचा नाही या ठिकाणी मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे. धावते सरळ आता पळू दे, घे पुष्पाला. हा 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 सर्जाचा नाद करायचा नाही. वेग वाढव, वेग वाढव सूरज दादा, वेग वाढव. जबरदस्त या ठिकाणी पळताना आपण पाहतोय जोडी.
बाबू दादा गोपाल, वाढव वाढव वाढव, काढायला लागे वाढव. बाबू दादा देखील पडतोय. उठ बाबू दादा उठ. हा फारसा बैल बघा थांबत असतंय. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. बाबू दादा पडला तरी लोंबडी कासरा सोडलेला नाही. आली आली आली. अरे करांचा साज आला.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. जोडी पळाली बघा या ठिकाणी प्रसन्न जोडी शकू आणि देवा पळतोय. गुलाल किंग छोट्या जाधव ही जोडी पळवतोय. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर जोडी पळते, अप्रतिम. वेळ सांगा.
पंधरा सत्तेचाळीस.
पंधरा सत्तेचाळीस.
शाल देत पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन यथोचित असा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. परत एकदा आरवलीतला भोवनांचा साज पळतोय. सुंदर हो, दुर्दैवानं नांगर कुठे जातोय बैलाच्या पाठीवर.
आणि अजितदादा भुवन नावाने आज मात्र या ठिकाणी कमाल करताना आपण पाहतोय जॅकी कशाला आवडतोय. चल चल
जबरदस्त या ठिकाणी चांगला पिकअप घेणारी जोडी होती मित्रांनो, शेवटपर्यंत अप्रतिम धावणारी.
दुर्दैवान दुर्दैवानं
लय मोठा खड्डा आहे.
अंतिम टप्प्याकडे जाते जोडी, बघूया.
सोळा ब्याण्णव. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. साहिल गती वाढव, गती वाढव, बाहेरच्या बैलाला आत घे. खड्डा चुकलाय, खड्डा चुकलाय. चल पुढे, चल पुढे. बाहेरचा बैल कमी पडतोय, त्याला आत घे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर जोडी पळवतोय साहिल. सोळा झिरो पाच,
जाऊ दे आकाश. चल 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 चल, घे पुढं घे पुढं घे पुढं. वाढव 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 वाढव. हा आतला कमी पडतोय बघ, आतला कमी पडतोय बघ. बाहेरचा बैल उड्डाण करून चाललाय. बाहेर आतल्याला वाढव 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 आकाश. येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा.
सतरा झिरो पाच.
एक नंबर. चल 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 चल. जबरदस्त वेगात धावतोय बघा. उजवीकडे गब्बर, डावीकडे ठाकूर. चल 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 चल, वाढव साहिल. ठाकूर कमी पडतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ए ठा. चल चल. पंधरा बहात्तर. सुंदर. एक परश्या शंकर. चल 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 चल. वाढव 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 परश्याला वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. परश्याला दे पुढे. अरे शंकर, शाबास. चौदा सत्तर. ए संजय, चल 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 चल. जबरदस्त जोडी बघा कसली सुटते. बाबू दादा पुढचा करून या जोडीच्या पाटला तितकाच वेगात धावतोय. संजय आणि बादलची जोडी आहे. निळेकरांचा साथ पळतोय मुक्ताई घाणेकर धामणीच्या नावानं. पंधरा. चल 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 चल. बघा कसं वासरू पळतंय. हे बावड्याला आत घे, बावड्याला आत घे. वाढव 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 वाढव. जबरदस्त जबरदस्त, अतिशय जबरदस्त. चौदा दहा. सुंदर कडून राजू लाडसाठी पाचशे रुपये.
जाऊ दे देवा देवा देवा. चल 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 चल, घे पुढं घे पुढं. फिरव फिरव फिरव. वाढव त्या रतनला वाढव. चल घे पुढं. का कमी पडतोय, कमी पडतोय बघ, बाहेरचा कमी पडतोय. वाढव त्याला, वाढव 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 वाढव. येऊ दे पुढे, येऊ दे पुढं. चल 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 चल.
सुंदर. सोळा चौऱ्याण्णव. जाऊ दे जोरात. ए राजा, बादल आणि राजाची जोडी, ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. काय झालं, गती कालवा कमी होते. आतल्या बैलाला वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात. ए बादल, चल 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 चल. जबरदस्त. सोळा एकोणनव्वद.
जाऊ दे किरण. चल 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 चल. तुझ्याकडनं आशेच किरण आहे. असुडेकर वाट बघताय. हे त्याला आतमध्ये घे, आतमध्ये घे. हा बघा वैभव दादा, बघा कसं ट्रेनिंग करतोय ती. हा वाढव, मारल्याला वाढव. येऊ दे येऊ दे किरण. चल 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 चल.
ए सागर, चल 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 चल. सागर कमी पडतोय, सागरला पुढे करा ओंकार. आतला बैल कमी पडतोय, आतला बैल कमी पडतोय. संजय तावावर आहे, पण आतला बैल काय करतोय? घे त्याला पुढे घे, घे त्याला पुढे घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. चांगला प्रयत्न आहे, चांगला प्रयत्न आहे. वाढव वाढव वाढव. सतरा नव्वद. ए झलक. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. बैल रॅलिंगला लागतोय. हो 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 हो.
जाऊ दे. चल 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 चल. सोनवड्यातल्या भोसल्यांची जोडी. जॅकेट टिकला पाहिजे, जॅकेट टिकला पाहिजे. फिरव फिरव फिरव. काय म्हणतोय या
संग्राम जबरदस्त पळतोय संग्राम, आपण पाहतोय. चल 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 पुन्हा.
वेग वाढायला पाहिजे मित्र. या ठिकाणी हळूवार जाऊन चालणार नाही. जर नम्र फिट राहायचं असेल तर आपली पावलं उचलायला लागतील. आज उचलावीच लागेल. अतिशय मंदावलेली जोडी आहे. खूप धीम्या गतीनं अंतिम रेषेकडे. खाडेकर चल पिस्तूल.
आहाहा.
वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. आतला कमी पडतोय, आतला कमी पडतोय. एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. ओंकार वेग वाढव. खूप वेग कमी आहे, खूप वेग कमी आहे. पिस्तूल काम करतोय पण या ठिकाणी मात्र महाकाळ ऐकत नाहीये.
पिस्तूलच फादे आहे ओम्याचा.
बावीस पासष्ट. संग्राम, चल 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 चल, वाढव वाढव वाढव. जबरदस्त या ठिकाणी साकेत बैलांचा संग्राम. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. त्यानं अनेक छकड्याची मैदानं गाजवली, अनेक गुट्ट्याची मैदानं गाजवली. तो संग्राम या ठिकाणी बाहेर शंकर कमी पडतोय. घे शंकरला पुढे घे. आला सोळा नव्वद.
शे, लय पुढे गेला.
आ, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे साहिल चालके. या साहिल चालके ही जोडी ईर्षेच्या मैदानामध्ये आज तो पप्या बघा. येऊ दे त्याला दोन टाळ्या होऊ दे. तेरा नव्वद चाळीस.
तेरा नव्वद. खऱ्या
जाऊ दे आकाश, जाऊ दे आकाश. वाढव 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 वाढव. चल, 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 आतमध्ये घे, आतमध्ये घे.
बैल उभा राहिला, बैल जाऊन उभा राहिला.
असं करतोय आकाश, आकाश. चल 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 चल. वेग मंदावतोय.
एकोणचाळीस नंबरची जोडी पळते, तळेकरांची जोडी आहे.
आ जबरदस्त पडते. चल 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 चल, जाऊ दे जरा.
हा वाढव वाढव वाढव. येऊ दे. आली आली आली. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
आपली जोडी आहे का? शिट्टी वाजली, जोडी सुटली.
आज जबरदस्त जोडी जाते. जाऊ दे ओंकार, ओंकार, ओंकार.
काय झालं? बैल जाऊन उभा करायला.